नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाऊस काय कमी होत नाही. आज पाचवा दिवस आहे पावसाचा आणि घरातून बाहेर पडणं पण खूप मुश्किल झालं आहे. तरी पण म्हटलं चला आज पाचवा दिवस आहे, पाऊस कमी होत नाही. पहिला व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे आणि व्हिडिओ पण खूप चांग छान असा तुम्ही प्रतिसाद दिलात, त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार पण मानतो. आणि बघा आत्ता ह्या व्हिडिओला पण आता सुरुवात करतो. इकडे बघा मित्रांनो कसा पाऊस, याला आमच्याकडे हाऊर बोलतात आणि हा हाऊर आता किती आलेला आहे बघा नदीला, सगळीकडे पाणीच पाणी आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम पावसाचा जोर एकदम कायम आहे मित्रांनो. याला बोलतात मित्रांनो हाऊर. हे बघा, आणि पाऊस अजूनपर्यंत कमी होत नाही. आज पाचवा दिवस आहे पावसाचा. तेच तुम्हाला म्हटलं आजचा पण तुम्हाला दाखवूया पाऊस कसा लागतोय तो. आणि माझ्याबरोबर आज आहे दिनेश. हा बघा, हे आमचे आहेत पाटील धनाजी तात्या, देवाची पूजा करणार आहेत म्हणून ते आले.
अरे बापरे, इकडे येत आहे पाणी, इकडे येत आहे पाणी, ह्या साईडने पण येत आहे. आपल्याला बाहेर पडावं लागतंय. पाणी आलं बा इकडे, इकडे बाहेर होऊन. इकडे बघा, ही नदी इथूनच सुरुवात होते मित्रांनो. आमच्या ह्या सह्याद्रीच्या पायथ्याशी आम्ही असल्यामुळे ह्या नद्या इथूनच सुरुवात झालेली आहे. दोन्ही साईडला पाणी जात आहे, तीन साईडला, एक दोन आणि त्याच्यात तिकडे तीन साईडनी पाणी येत आहे. म्हणजे किती नदी मोठी आहे बघा. तीन साईडने दिसतंय, इथे येतो दोन दिसत आहेत आणि दुसऱ्याच्या नंतर हे तिसऱ्या साईड त्या तिकडून आहे आणि मग ते पाणी इकडे आलं आणि अर्ध पाणी त्या साईडने गेलं. किती मोठी नदी आहे. आणि बघा इकडचं वातावरण, आता तुम्ही वातावरणाकडे जातो, वातावरण बघा किती सुंदर. धुकं आता आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आहे ना, ते हिरवं हिरवं गार असं वाटतंय. आणि सह्याद्री आता समोर दिसते, कारण खूप लांब आहे इथून सह्याद्री, कारण तिथे आता आपण जाऊ शकत नाही. चालत गेलं तरी एक तास लागेल पुढे जायला. गाव तर नाही आहे, हा शेवटचा गाव आहे आमचा, पण सह्याद्री खूप लांब आहे आमच्या गावापासून. त्याच्यामुळे आता काय तिकडे जाता येत नाही. नेक्स्ट टाइम तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करू.
पावसाचा जोर हा कायमच आहे. आज म्हटलं चला दुसरा आपण व्हिडिओ बघूया की किती पाऊस पडतोय, नदीला किती पाणी येत आहे. कारण कसं झालं आहे, या पावसाळा तर मे महिन्यापासूनच चालू झाला आहे, तिथपासून पाऊसच चालू आहे. त्याच्यामुळे लोक पण ह्या पावसाळा आता कंटाळले. आणि आज जर म्हटलं नदीवरती मुद्दामच गेलो तुम्हाला दाखवायला की किती पाऊस आहे तो आणि नदीला पाणी किती येत ते बघू आता आपण. आणि बघा पाऊस अजून पण चालू आहे. माझ्याबरोबर आज दिने आलाय, कारण नदीवर वगैरे फिरायचं म्हटलं की नंतर हे एकट्याचं काम नाही आहे, कोणतरी संगती पाहिजे. तर मग आज दिन्याला घेतला मी संगती. बघा अजून पाऊसच चालू आहे तसं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.